नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना हा सणांचा राजा. श्रावण सुरू झाल्यावर शुद्ध पंचमीला पहिला सण येतो तो नागपंचमी. नागपंचमीच्या देवतांची चित्र काढून त्यांच्या प्रतिमाचे पूजन केले जाते. नागपंचमी हा सण संपूर्ण भारतभर देशात साजरा करतात. यावर्षी नागपंचमी हा सण 9 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्रे, अलंकार परिधान करून नागदेवताची पूजा करतात आणि दुधाचा नैवेद्य दाखवतात. असं म्हणतात, नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते. अनेक जण नागपंचमीच्या दिवशी उपवासही करतात. या दिवशी गरजूंना दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी घरात मातीपासून सापाच्या मूर्तीही तयार करून त्यांची पूजा केली जाते. नागदेवताला फुले, मिठाई आणि दूध अर्पण केले जाते. असं म्हणतात, नागपंचमीच्या दिवशी जर उपवास ठेवला तर या दिवशी उपवास केल्याने साप कधीच दंश करत नाही. ज्यांच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत त्यांनी या दिवशी व्रत ठेवावे. नागपंचमीला नाग, अनंत, वासुकी, शेष, पद्म, कमल, शंखपाल, कालिया, तक्षक यांचे ध्यान करताना नागाच्या मूर्तीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी महिला नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करतात किंवा ज्यांना भाऊ असेल त्या महिला विशेषतः उपवास करतात. नागपंचमीला भावाचा उपवास का करतात? पंचमीलाच नागपंचमी का साजरी करतात? याचं आपण सर्व माहिती बघणार आहोत. श्रावण हा सणांचा राजा आहे. श्रावण सुरू झाल्यावर शुद्ध पंचमीला पहिला सण येतो तो नागपंचमी. या दिवशी संपूर्ण भारतभर नागदेवतेची पूजा केली जाते. नाग ही सृजनात्मक देवता आहे असे समजले जाते. नागपंचमीला भावासाठी उपवास का करतात आपण ते बघणार आहोत. नागपंचमीशी संबंधित अनेक कथा आहे, त्यातील एक ज्यात सत्येश्वरी देवीची कथा देखील आहे. सत्येश्वरीला एक भाऊ होता. सत्येश्वर असे त्याचे नाव होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याचवेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरी भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाले आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवताने वचन तिला दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया आणि तेव्हापासूनच भावाच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास केला जातो. नागपंचमी या सणाचे धार्मिक आणि आध्यात्मिक असे दोन्ही उद्दिष्ट आहेत. पौराणिक काळापासून नागपंचमीला नागाची आणि त्याचबरोबर महादेवाची देखील पूजा केली जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया हा भावाचा उपवास करतात. या दिवशी उपवासात साबुदाणा खिचडी, बटाटे, फळे, वेपर जे उपवासाचे पदार्थ आहे ते तुम्ही खाऊ शकतात आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो, म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तर आदल्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्याला पूर्ण दिवस हा उपवास करायचा आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपल्याला एखादा गोड पदार्थ करून तो खाऊन हा उपवास सोडायचा आहे. तर या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र, अलंकार तसेच मेहंदी हातावर का काढतात तर त्याचं कारण पुढीलप्रमाणे. तुम्हाला कथा सांगितल्याप्रमाणे जेव्हा सत्येश्वरीच्या भावाचा सत्येश्वराचा मृत्यू झाला तेव्हा नागदेवताने सत्येश्वरीचं दुःख पाहून तिला नवीन अलंकार, वस्त्र दिले आणि हे नवीन वस्त्र, नवीन दागिने सत्येश्वरीला नागदेवताने परिधान करायला लावले. हे सर्व पाहून सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळे या दिवशी सर्व स्त्रिया नवीन वस्त्र, अलंकार घालून पूजा करतात. तसेच सत्येश्वरीला वाटलं की आपण ज्या नागदेवताच्या रूपात आपल्या भावाला पाहिले आहे ते नागदेवता आपल्याला सोडून जातील, म्हणून सत्येश्वरीने नागदेवताला वचन मागितले की तुम्ही मला कधीच सोडून जाणार नाही. तेव्हा नागदेवताने सत्येश्वरीच्या हातावर वचन देताना काही चिन्ह उमटली आणि याचे प्रतीक म्हणून या दिवशी भावासाठी हातावर मेहंदी काढली जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी एकतरी झोका घ्यावा असे म्हटले जाते. त्याला आपण मानाचा झोका म्हणतो. त्याच्यासुद्धा मागे एक कारण आहे, ते बघूया. सत्येश्वराच्या मृत्यूनंतर सत्येश्वरीने नागदेवताला आपले भाऊ मानले. सत्येश्वराच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी तिला नागदेवता दिसले नाही, त्यामुळे ती सत्येश्वरी सैरावैरा झाली आणि जंगलामध्ये इकडे तिकडे भटकू लागली. तेव्हा ती झाडांच्या फांद्यामध्ये अडकून खाली पडली. तेव्हा नागदेवताने सत्येश्वरीच्या समोर येऊन सत्येश्वराच्या रूपात तिला दर्शन दिले. त्यामुळे सत्येश्वरी खूप आनंदी झाली आणि ती झोका घेऊ लागली. अशा प्रकारे ही कथा सांगितली जाते. अशी मान्यता आहे की जसा जसा झोका हा वर जातो तसं तसं आपल्या भावाची उंच उंच प्रगती होत जाते आणि जसा जसा झोका खाली येतो तसं तसा आपल्या भावाचे आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे नागपंचमीला एक तरी झोका घ्यायलाच हवा. जी स्त्री नागदेवतेच्या आकृत्यांचं किंवा नागदेवतेचं पूजन करते, पूजा करते, तिला शक्तितत्वाची प्राप्ती होते. जर स्त्रियांनी नागदेवतेचं भाऊ म्हणून पूजन केले तर त्यांच्या भावांचं आयुष्य नक्कीच वाढतं. श्रावण महिन्यात नागदेवतेची पूजा करणे म्हणजेच शंकरांची पूजा करणे, कारण की श्रावण महिना हा शंकरांचा प्रिय महिना असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. तसेच नागपंचमीचे आणखी एक महत्त्व, भगवान कृष्णांनी जिथे श्रावण महिन्याच्या या दिवशी कालिया नागाचा वध केला होता, त्यांनी गोकुळवासियांचे रक्षण केले आणि म्हणूनच हा दिवस तेव्हापासून दरवर्षी नागपंचमी साजरा केला जातो. म्हणूनच देशभरातील महिला या दिवशी नागाला दूध अर्पण करतात, नागदेवतेची पूजा करतात. त्यांच्या कुटुंबियांना तसेच विशेषतः भावाला निरोगी आणि दीर्घायुष्य मिळावा यासाठी ते देवाचा आशीर्वाद मागतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.